खांडबारा–नंदुरबार रस्त्यावर भादवडजवळ दुचाकी व खाजगी रुग्णवाहिकेचा भीषण अपघात, दोघे गंभीर जखमी. खांडबारा–नंदुरबार मुख्य रस्त्यावर भादवड गावाजवळ दुचाकी आणि खाजगी रुग्णवाहिकेची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील चालक व मागे बसलेली महिला गंभीर जखमी झाली असून खाजगी रुग्णवाहिकेच्या चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. या अपघातात दुचाकीवरील ऋषिकेश वळवी व त्यांच्या मागे बसलेल्या कल्पना वळवी राहणार करोड हे दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. अपघातात दुचाकी क्रमांक GJ 26 J 3145 आणि खाजगी रुग्णवाहिका क्रमांक DN 09 P 9701 यांचा समावेश आहे. जोरदार धडकेमुळे दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य करत जखमींना 108 रुग्णवाहिकेच्या साहाय्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेची माहिती संबंधित यंत्रणांना देण्यात आली आहे. ND times news, Navapur तालुका प्रतिनिधी सचिन वरसाळे.